निवडणुका झालेल्या आहेत सर्व राजकीय पक्ष हे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये व्यस्त होती परंतु आपण पाहिलं असेल की आता पावसाळ्याचे दिवस आलेले आहेत त्यानंतर शेतकऱ्यांची पेरणी सुरू झालेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकरी हा त्यांचा महत्त्वाचा कणा समजला होता त्याच धरतीवरती छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य प्रमुख यांनी देखील जी स्वराज्य काढलेला आहे त्या स्वराज्याच्या पंचसूत्रीमध्ये शेतकरी हा प्रथम दर्शनी घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेम फेस करायला लागतात त्या बाबतीमध्ये स्वतः छत्रपती संभाजीराजांना आलेले अनुभव आणि त्याचबरोबर स्वराज्याने महाराष्ट्र भरामध्ये स्टिंग ऑपरेशन करून ज्या गोष्टी पुढे आणलेल्या आहेत हे दाखविण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी रात्री अचानक तातडीच्या या पत्रकार परिषदेचा निरोप दिला आणि नियोजन केलं एक स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस या नात्याने प्रमुखांनी आमच्या जी भूमिका घेतलेली आहे खरंच ती बळीराजाला प्रोत्साहन देणारी आहे बळीराजाच्या पाठीमाग उभी राहणारी आहे त्यामुळं स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस नात्याने दे छत्रपती संभाजी महाराजांचा मी आभार व्यक्त करतो आणि आपण मी एक दोन व्हिडिओ स्वराज्याने केलेले स्टिंगचे आपल्याला दाखवणार आहे हे पोत कशाचं आहे हे आपल्याला दाखवणार आहे त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या सगळ्या गोष्टींना या ठिकाणी प्रेसच्या माध्यमातून सांगतील मी जी व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय तीच व्हिडिओ पुढच्या ही व्हिडिओ पाहिपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलवरती पोहोचेल परंतु त्यानंतर राजेंची प्रेस देखील आपल्याला महत्वाची आहे या सगळ्या गोष्टी आपण सुरुवात करूयात एक व्हिडिओ आहे व्हिडिओच्या स्वरूपामध्ये आम्ही ज्यावेळेस दुकानदाराकडे गेलो ही जी प्रेस आहे ही शेतकरी राजाची खतांच्या बाबतीमध्ये त्याचबरोबर बी बियाणांच्या बाबतीमध्ये जी लुबाडणूक होती फसवणूक होती त्या संदर्भाने आहे मी आपल्याला व्हिडिओ दाखवतो युरिया खताच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र भरामध्ये कशा पद्धतीने लुबाडणूक होती आणि ही व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या दोन मिनिटात ही व्हिडिओ आणि मोबाईलवर पण देतो परत

एकच गुनिट आठशेला पडेल का हे कमी होईल का त्यात हे माग पडतो हे कुठं कमी मिळू शकते असं माहितीये का जवळपास नाही का

बिल बिल आहे राजे आपल्याला दाखवतील त्यानंतर दुसरा एक व्हिडिओ आहे कृषिक ऍप आहे आणि त्या महाराष्ट्र ने सांगितलेलं आहे की कृषी ऍप वरती दुकानामध्ये असणारा साठा हा दाखवला हो जाईल आणि तो दुकानदार फसवणूक करू शकत नाही त्याला विकालो एकच मिनिटाची व्हिडिओ दाखवू आणि आपण राजेंच्या सुरुवात करू युरिया

या पोत्यावरती भारत सरकारने या ठिकाणी लिहिलेला आहे वास्तविक किंमत काय मिळाला कितीला पाहिजे दोनशे सदुसष्ट रुपयाला मिळाला पाहिजे प्रधानमंत्री प्रधानमंत्री यांचं देखील या ठिकाणी नाव आहे त्या पद्धतीने हा युरिया हा युरिया कितीला मिळाला पाहिजे काय ते सगळं याच्यावर लिहिलेलं आहे आणि हाच युरिया काल ज्यावेळेस दुकानामध्ये विकत घेतला त्यावेळेस आठशे रुपयाला मिळालेला आहे बाकीच्या गोष्टी छत्रपती संभाजी महाराज संबोधित करतील खरीप हंगामाची आता सुरुवात झालेली आहे माझा स्वतःचा एक अनुभव असा होता की माझी जी सिस्टम आहे किंवा किंवा माझे जे अधिकारी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे मला कळवण्यात आलं की यावेळी आपल्याला एवढा युरिया या शेतीसाठी आपल्याला आहे आपल्या माझ्या माझ्या आणि त्यांना सुद्धा युरिया मिळत नव्हता मग पॅनल युरिया काय घ्यायचं स्वतःची यंत्रणा वापरून वापरून किंवा माझं नाव म्हणा मिळवला त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही वेदना मला होऊ शकते मग सामान्य शेतकऱ्यांना आपल्या बळीराजाला किती वेदनातनं वेदनातन जावं लागत असेल आणि म्हणून मी सांगितले की स्वराज्याच्या माध्यमातून तुम्ही खरी परिस्थिती समजून घ्या मला स्वराज्याच डॉक्टर धनंजय सर सरचिटणीस कौतुक करायचंय की त्यांनी चांगल्या पद्धतीने एक्स्टिंग ऑपरेशन एक ऑपरेट केली आणि खऱ्या अर्थाने काय नेमकी परिस्थिती आहे हे समजून घ्यावं हो। आणि त्यांनी आपल्या व्हिडिओ मध्ये हे नुसते तुम्हाला झडक दाखवलेली आहे असे एक आठ नऊ व्हिडिओ आहेत ज्याच्यातनं आपल्याला खरंच समजते की शेतकऱ्यांना कसं फसवलं जात हे मोठं रॅकेट कसं निर्माण झालेलं हे शेतकरी तर मुळात एका व्यथित आहे एवढा त्रासलेला आहे ते जीएसटीच्या माध्यमातून असेल म्हणजे मी माझ्या तर लोकसभेच्या बसण्यात जीएसटीच्या बद्दल शेतकऱ्यांना एवढा त्रास जीएसटीचा आहे म्हणजे आठ टक्के पाच टक्के तुम्ही व्हिडिओवर घ्यायचं बारा टक्के सगळ्या इतर खातावर घ्यायचं अठरा टक्के कीटकनाशकावर घ्यायचं आणि या बिचार्या शेतकऱ्यांना एकही शेतकऱ्यांनी मी प्रश्न विचारला तुम्हाला जीएसटी माहित आहे का त्यांना काही माहित आहे जीएसटी पण टॅक्स भरतो एवढंच माहित आहे म्हणजे हे सगळे त्रासलेला विषय हा जीएसटीचा असताना या खरेदीच्या बाबतीत जे निदर्शनात आलेले ते फार भयानक गोष्ट आली निर्माण झाली म्हणजे दोनशे सासष्ट रुपयाचं सा पोतळ आज तुम्हाला आठशे रुपयाला विकलं जात धनंजय जाधव यांनी स्वराज्यांनी आयुक्तांना भेट घेतली कृषी आयुक्तांना भेट घेतली कृषी आयुक्त म्हटले लगेच दोन दिवसात कारवाई करू कारवाई तर झाली नाहीच पण वाईट ही आहे की जे महाराष्ट्राला परवडत सुद्धा नाही शेतकऱ्या परवडू शकत नाही की कृषी आयुक्त नेहमी आपल्या खुर्चीवर बसायला पाहिलं आणि कारवाई करायला पाहिजे जे ह्या गोष्टी चुकतात त्यासाठी कृषी आयुक्त नेमलो असतो दुर्दैवानी महाराष्ट्राकडे या मिनिटाला कृषी आयुक्तच नाहीये कृषी मंत्री ठीक आहे तुम्ही आता लोकसभेच्या वेळ भरपूर फिरला राजकारण हा एक लोकशाहीचा एक भाग आहे पण आता रस्त्यावर येणं त्यांनी गरजेचं आहे सगळ्यात जास्त हे जे फसवणूक जी सगळ्यात चालतील ही मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने बीडमध्येच आहे विदर्भात आहे आता पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा सुरुवात त्याची झालेली आहे व्हॉट्सअप ऍप सुरू केलं व्हॉट्सअप ऍप काय सुरू केलं की शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या तक्रारी ज्या काय असतील ते तुम्ही द्याव्यात आता शेतकरी कुठं वापरणार आहे व्हॉट्सअप ग्रुप व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप नंबर, नंबर। आणि आता पण जर व्हॉट्सअप नंबर वापरला कारवाई किती झाली त्यांनी ते, ते सांगावं जी आपण म्हणतो की महाराष्ट्र काय देश भारत हा कृषी प्रधान देश आहे मला ठामपणाने सांगायचंय अधिकाऱ्यांनी सांगायचंय की हे मोठं रॅकेट आहे त्यामध्ये डीलर आहेत अधिकारी आहेत सगळी फसवणूक ही शेतकऱ्यांची होती या बिचारा शेतकरी त्याला गरज असते म्हणून तो युरिया घेऊन टाकतो एक उदाहरण तुमच्या पुढे व्हिडिओच्या माध्यमातून की दाखवून दिले की बाबा ठीक आहे आम्हाला तुमच्या दोनशे साठ रुपयाचं पोत सा नसलं आता तुमच्या आम आमच्याकडं म्हणजे आम्हाला गरज आहे युरियाची म्हणून तुम्ही पैसे वाढवा पण आम्हाला पोत द्या मध्ये तर दिसते पहिल्यांदा म्हणायचं मध्ये दिसत नाही तुमच्याकडं स्टॉक मध्ये दिसते पहिल्यांदा म्हणायचं नाही मग आपण म्हटलं की हो हाय मग ठीक आहे आम्ही देतो पण लिमिटेड स्टॉक आहे मग आम्ही लिमिटेड स्टॉक असं चालते बाबा दोनशे तीनशे दे पाचशे दे, दे, दे आठशे रुपये तिप्पट पैसे घेतले काय शेतकऱ्यांना परवडणार नाही ना फसवणूक आम्ही खपून घेणार नाही स्वराज्याच्या माध्यमातून मला सरकारला आव्हान करायचं आहे तुम्ही जर ह्याच्यावर कारवाई केली नाही तुम्ही जर ज्या गोष्टी आम्ही तुमच्या समोर मांडलेले आहेत त्याच्यावर ऍक्शन जर घेतली नाही तर मग स्वराज्य याच्यात उतरणार आणि स्वराज्य ज्यावेळी उतरणार त्यावेळी फुल ऍक्शनच्या मोडमध्ये आम्ही असू आणि फुल ऍक्शनचा मोड म्हणजे जर उद्या काही कायदा व्यवस्थेमध्ये सुव्यवस्थेमध्ये काही, काही गडबड झाली तर त्याला सरकार जबाबदार असणार शेवटी आपण कोणासाठी जगतो आपल्याला हे सगळं धान्य मिळते म्हणूनच आपण जगू शकतो आणि हेना जर त्रास होत असेल तर जीएसटी तर हैराण करून टाकलेले आता या खताच्या माध्यमातून हैराण जर करत असतील बिचारा सुद्धा काही परिस्थिती अशी निर्माण होते की आपल्याला खतं घ्यावं लागतात म्हणून काही किंमत देऊन घ्यायची सारा शेतकरी आयुक्त कृषी आयुक्तही तर नाही आणि मोठ्या मोठ्या गप्पा आपण करतो हे आम्ही चालून घेणार चालून देणार नाही आणि स्वराज्याची स्थापने ही भूमिका राहणार आहे की तुम्ही जर निर्णय घेतला नाही तर तुम्हाला रस्त्यावर आम्ही कसं उतरून दाखवू हे तुम्हाला थोड्याच दिवसात या सात आठ दिवसातच तुम्हाला दिसून येईल माझी तर उलट आणि सरकारला सूचना आहे हे जे रॅकेट आहे ते रॅकेट मध्ये जे चे कौन ला जे कोण दुषी आहेत त्यांना मोक्याच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हायला पहिले मला ज्यावेळी आम्ही चर्चा करतो मोका लावायलाच पाहिजे का खरे म्हणजे गुन्हेगारांना लावतात मोका पण हा गुन्हा नाही का कर। शेतकऱ्यांना फसूनच हा किती मोठा आहे म्हणजे गुंडगिरी केली म्हणजे गुन्हा गुंडगिरीच्या माध्यमातून तुम्ही मोकाला होता मग शेतकऱ्यांना फसून हा तर त्याच्यापेक्षाही मोठा गुन्हा आहे हा संघटित हे नियोजन आहे सगळं चालू आहे असं माझा स्पष्ट आरोप आहे डीलर असेल आणि अधिकारी सुद्धा वर्ग असतील हप्ते कसे का देतात हे हप्ते कसे दिल दिले जातात यांची धाडस कशी होती या डीलर लोकांची की सांग की सा आमच्याकडे युरियाचा स्टॉक नाही ज्यावेळी मध्ये दिसतोय युरियाचा स्टॉक आहे कृषी मंत्र्यांनी असेल ते कृषी मंत्री आजपर्यंत किती कारवाई केलेली आहे याचा आम्हाला त्यांनी स्पष्टीकरण द्यावं आणि आता खरीप हंगामा हा सुरू झालेला आहे हा मेन सीजन असतो ज्यावेळी लोक युरिया घेत असतात या दहा बारा दिवसातच हा महत्वाचा सगळा हा विषय असतो याच्यात जर ह्या शेतकऱ्याने त्रास दिला तर स्वराज्य निश्चित रस्त्यावर उतरणार आहे आणि मग ते सरकारला परवडणार नाही हे मला आपल्या स्पष्टपणे सरकारला सांग मी बघणार आहे स्वराज्य बघणार आहे काय तुम्ही नेमकं या या आठवड्यात काय काय कारवाई करताय नाहीतर उद्या काय गडबड झाली उद्या काय झालं तुम्ही यांना मोक्याच्या अंतर्गत कारवाई असेल कि आणि तुम्हाला कसली कारवाई करायची ती करा नाहीतर ह्याला सरकार पूर्णपणे जबाबदार असणार आहे हे मला स्पष्टपणाने सांगायचं मला वाटतं मी सगळे विषय कव्हर केलेले त्याच्यात आणि काय कोणाला बोलायचं असेल विचार सांगाल त्यात प्रामुख्याने मला अनेक दोन महत्वाचे मुद्दे खत सोडून तो म्हणजे कालच मी ऐकलं की दोन मुलांना दोन शेतकऱ्यांना साफ चावलं नाही का लाईटचा करंट लागला साप नाही लाईटचा सा करंट लागला तुम्ही बाकीच्या राज्यात सगळ्या शेतकऱ्यांना लाईट दिवस दिवसा असते आणि इतर लाईट केवळ रात्री एक तर दररोज नसतीये ठीक आहे पण ज्यावेळी लाईट दिली जाते ती रात्री कस जायचं शेतकऱ्यांनी घाबरत जायचं पाणी सोडायचं कस रात्री करंट लागलाय साप असतय विमाचा वेगळाच विषय माझी सरकारला परत एकदा सूचना आहे की वॉर ला फुटिंग युद्ध पातळीवर बाकीचे सगळे विषय बाजूला टाका आणि शेतकऱ्यांचे विषय आयले घ्या आणि सगळे विषय बर बस झाले आता लोकसभा संपली सगळी संपली आता कामाला लागा आणि मुंबईतून बसा आणि सगळे लवकर जे लवकर सगळे शेतकऱ्यांचे विषय संपवा हे अशी माझी सरकारला विनंती राहणार कृषी मंत्री शेतकऱ्यांचं पण शेतकऱ्यांच्या भेटीला जात नाही शेतकरी प्रश्न तुमचा एकदम काही चुकीचा नाही आता कृषी मंत्र्यांनी बाकीचे सगळे राजकारण बाजूला ठेवून कुठल्या तक्रारी काय आलं ते नुसतं व्हॉट्सअपच्या ह्याच्यावर न पाहता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या पर्यंत पोचावं हे हा महिना दुसरं त्यांनी काही काम करू नये डायरेक्ट शेतकऱ्यांचे पर्यंत पोहोचावा शेतकऱ्यांची अडचणी समजून घ्यावेत या युरियाच्या बद्दल सुद्धा काय रॅकेट चाललेलं आहे कसे पण निवडणूक चाललेले गुगल धान्य विषय म्हणजे मला सगळ्या गोष्टी सांगितलं मला मी कोण विषय घेतला का ते इमिजिएट आहे तो विषय नाही आपण सगळे विषय टप्प्याटप्याने घेऊ पण आज हा विषय असा आहे की हे हा हंगा खरीब हंगाम सुरुवात झालेली म्हणून पहिलं तीन लक्ष ह्या खरीप हंगामाचे घालावं जेणेकरून या शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये सगळी सगळे घेतलेलेच आहेत एक प्रमुख एक मुद्दा घेतला नाही तर प्रेस सुद्धा इकडे तिकडे जाऊ शकते पहिलं टार्गेट ह्या दहा पंधरा दिवसात तुम्ही जे लोक खताच्या माध्यमातून जी फसवणूक चालवली आहे त्या डीलर असतील त्या अधिकारी असतील सारा त्या दुकानदार फसवणूक चालू आहे सामान्य शेतकऱ्यांची तो कृषी आयुक्त नाही असो म्हणजे ह्याच्यावर तुमची मानसिकता काय शेतकऱ्यांच्या बाबतीत मी समजते का मुख्यमंत्री काय नाही नाही मुख्यमंत्र्यांना ज्यावेळी खुशी आम्ही भेटलो त्या मिनिटालाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सगळे निवेदन सगळे पत्र व्यवहार आहे आता त्याच्यासाठी मी मुंबईला जाणं मला नाही ना वाटत गरज आहे त्यांचं ऑफिस सक्षम पाहिलंय म्हणजे एकदम एकदम प्रॉपर एक प्र, एक प्र, पाहिलंय त्यांनी माहिती घ्यायला पाहिजे आता तो त्यांचा प्रश्न आहे आमचा प्रश्न शेतकऱ्यांचा नाही झालं तर स्वराज्य दाखवून काय त्यांना काय गेले होते का बोलणार तिकडचा अभ्यास करत गेले असते म्हणजे तिकड सुद्धा भारतात कशी चांगली कृषी टेक्नॉलॉजी आणायची असते त्यासाठी गेले असते म्हणूनच ही प्रेस कॉन्फरन्स म्हणून मी म्हंटल हे रॅकेट आहे डीलर आणि तिथले अधिकारी वर्ग सुद्धा हे कसं हे कसं चाललं शंभर टक्के म्हणून मी म्हंटल की हा मोठा गुन्हा आहे म्हणून मी म्हंटल की हा संघटित गुन्हा आहे संघटित गुन्हा असल्यामुळे मोक्याच्या अंडर हे तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा का त्याशिवाय हो यांना लक्ष देणार नाही म्हणजे गुंड गुंडगिरी जो गुंड असतो त्याच्यावर मोक्या मोका लागतो हे नाही का गुन्हा त्याच्यापेक्षाही माझं म्हणणं शेतकऱ्यांना फसवून म्हणजे हा मोठा गुन्हा आहे शपथविधी झाले नाही बोलू ना, ना। निश्चित बोलू आता शपथविधी घेतली त्यानं आता मी बघतो कसं त्यानं गाठ करते पण हा आपल्या राज्यात हाताचा विषय ना त्यांनी पहिला सुरुवात मग आपण तिकडं

माझ्या पंजोबाने पहिलं आरक्षण हे कोल्हापूर संस्थांमध्ये दिलं होतं पन्नास टक्के त्या माध्यमातून मग देशभरात पन्नास टक्के आरक्षण सगळ्यांना देण्यात आलं मी सुद्धा स्वतः दोन हजार सात ते दोन हजार नऊ पासून मी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला की या गरीब मराठा समाजातल्या लोकांना हे आरक्षण मिळावं त्यामध्ये पूर्वी शाहू मार दिलं होतं मनोज नारांगीनी सुद्धा जो विषय हाती घेतलेला आहे तो गरीब मराठा साठी घेतलाय आणि गरीब मराठा समाजाच्या न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची नेहमी भूमिका असते माझा जुना तो माझ्या सहकारी मनोज जोरांगेंच आणि सरकारचं काय बोलणं झालं नवी मुंबई ते त्या दोघांना माहित आहे मनोज जोरांगेनं काय कमिटमेंट दिले असतील ते सरकारने पूर्ण केलेत की के नाहीत ते मनोज नेहमी आपल्या भाषणात बोलून दाखवतात मला असं वाटते की आता अनेकदा विषय आणि जास्त घडण्यापेक्षा सरकार आणि मनोज मनोजीने एकदा परत बसावं जेणेकरून गरीब मराठा समाजातल्या लोकांना न्याय मिळावा ही माझी प्रामाणिक भूमिका आहे लोकसभा निवडणुकीमध्ये मी आज राजकीय काही बोलणार नाही मी प्रामुख्याने आज म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते ते बोलण्यासाठी सुद्धा हा गरीब मराठ्यांचा विषय होता म्हणून मी त्याला त्याच उत्तर गरजा हिंदुस्तान चॅनल ला, ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा